हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला आलू सँडविच दाखवणार आहे. इथे मी 4 बटाटे उकडून घेतले, तेच मी आता स्मॅश करते. स्मॅश करून झाल्यावर गॅसवर कढई तापत ठेवायची आहे. 1 चमचा तेल टाकलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यात. तेल गरम झाल्याच्या नंतर स्मॅश केलेले बटाटे टाकायचे आहेत. चांगलं परतून घेऊयात. त्यात मी 2 चमचे मसाला टाकणार आहे. अर्धा चमचा आता हळद टाकली आहे. चवीपुरता मीठ टाकलं आहे आणि सर्व मिश्रण मिक्स करून घेतलं आहे. आता अर्धा चमचा मी ह्याच्यात चाट मसाला टाकला आहे. सर्व मिश्रण मिक्स करून घेतलं आहे. इथे एका प्लेटमध्ये मी टोमॅटो केचप घेतला आहे. शेजवान चटणी घेतली आहे.
आणि हे दोन्ही मिक्स करून घेतलेत. इथे मी आता एका ब्रेडची स्लाइस घेतली आहे. त्याच्यावर आता हे मी शेजवान चटणी आणि जे केचप मिक्स करून घेतलं आहे ते आता ह्याच्यावर लावते. आता ह्याच्यावर एक चमचा मी मेयोनीज लावला आहे. आता इथे आपण जी तयार करून भाजी घेतली आहे ती आता मी एक चमचा त्याच्यावर लावते. आता ह्याच्यावर मी एक ब्रेडची स्लाइस टाकून लावून घेतली आहे. एक सँडविच बनवून आपला रेडी आहे. आता इथे मी दुसरा सँडविच बनवायला घेते. सेम प्रोसेस करायची आहे. अशा प्रकारे मी सँडविच बनवून रेडी घेतले. आता एक गॅसवर मी पॅन ठेवला आहे. बटर टाकला आहे. आता जे आपण सँडविच करून घेतले आहे ते एक एक करून भाजून घेऊयात. 4 सँडविच मी बनवून घेतले ते आता मी फ्राय करून घेते.
एक साईड चांगली शेकू द्या. आता मी पलटी करते आहे. दुसरी साईड पण चांगली शेकून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूला पण बटर लावून घ्यायचं आहे. पलटी करूयात. तुम्ही बघू शकता दोन्ही बाजू चांगल्या फ्राय झाल्या आहेत. सँडविच बनवून रेडी झाले आहेत. चला तर आपण कट करायला घेऊयात. मी आता इथे त्रिकोणी शेपमध्ये कट करते. तुम्हाला जसा शेप द्यायचा आहे तसा तुम्ही देऊ शकता. आता दुसरा सँडविच कट करते. तुम्ही बघू शकता मी सर्व सँडविच कट करून घेते.
तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपले सर्व सँडविच बनवून रेडी आहेत. Thanks for watching. Bye.